तिचे वयाच्या 12व्या वर्षी लग्न झाले होते आणि तिचा नवरा 21 वर्षांचा होता. तिला अजून पाळी आली नव्हती, म्हणजे ग्रामीण भाषेत मासिक पाळी. पण तिच्या सासरच्या मंडळींना लग्नाची घाई होती. तसे तिचा नवरा म्हणजेच कुबेर हा तिच्या मावशीचा मुलगा होता आणि मावशीचे तिच्या बालपणीच निधन झाले होते. कुबेर स्वभावाने थोडा उद्धट, रागीट आणि चिडखोर होता. तो स्वभावाने आक्रमक होता. जेव्हा त्याला राग आला तेव्हा त्याला स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही. मग हातात जे आले ते समोरच्या व्यक्तीवर फेकायचे. तो सर्व काही नष्ट करेल. मग वस्तू कितीही लाखाची असली तरी त्याला काही फरक पडत नव्हता. गावात त्याला उलटी कवटी, मेंदू नसलेली म्हैस म्हणत. लहानपणापासूनच त्याला त्याच्या खऱ्या आईचे प्रेम आणि संस्कार मिळाले नव्हते, त्यामुळे तो तसाच झाला होता. वर त्याला सावत्र आईही होती आणि त्या सावत्र आईला एक मुलगा आणि एक मुलगी होती. कुबेरकडे तिने लक्ष दिले नाही, त्यामुळेच तो इतका असंस्कृत झाला होता. त्याच्या मनात नेहमी सावत्र मातृत्वाची भावना असायची आणि तो चिडचिड झाला होता. आणि लग्नानंतर कदाचित ती सुधारेल असा विचार करून तिच्या वडिलांनी तिचं लग्न करायचं ठरवलं. पण अशा मुलाला कोण आपली मुलगी देणार? आणि कुसुमची आई कुसुमचे लग्न तिच्या मेहुणीच्या मुलाशी, तिचा शेवटचा वारस कुबेर याच्याशी करण्याचा निर्णय घेते. कारण तिचे वडील मोठ्या अधिकाराने कुसुमचा हात मागायला आले होते. त्यांनी तिच्या आईला सांगितले होते की जर तिनेही त्याला मुलगी दिली नाही तर त्याचा नाश होईल. म्हणूनच कुसुमच्या आईला बळजबरी ती लेहेंगा आणि चोली घालून खेळण्याच्या वयाची होती. त्या वयात एक दुपारचे पाहुणे तिला भेटायला आले. मग ती मुलांसोबत संगमरवरी खेळत बसली होती. तिच्या दारात पाहुणे होते आणि तिच्या मांडीत जिवंत संगमरवरांचा ढीग होता. धोतर घातलेली, टोपी घातलेली, पायात चामड्याची चप्पल घातलेली. तिच्या मावशीचा नवरा म्हणजे कुबेरचे वडील आणि तिचे काका तिला पाहून आईला म्हणाले, मुलीला आतापासून साडी नेसायला सुरुवात करा म्हणजे ती मोठी होईल. अवघी 12 वर्षांची असलेली कुसुम घाबरली होती. अजून तिचा स्तनही नीट वाढला नव्हता आणि लग्न ठरलं होतं. आणि लग्नाची खरेदी करताना तिला खूप आनंद झाला. नवीन कपडे, साड्या, चप्पल, ती लाल चुनरी, बांगड्या, मेहंदी, नेलपॉलिश हे सगळं बघून तिला खूप आनंद झाला. तिला ह्या सगळ्या गोष्टी खूप आवडायच्या, पण त्या पुरेशा प्रमाणात कधीच मिळाल्या नाहीत. आता तिला त्या मिळत होत्या, त्यामुळे ती खुश होती. लग्नासाठी हो की नाही त्याची परवानगीही कोणी घेतली नाही. पूर्णविराम पूर्णविराम. कारण तो काळ असा होता, आईवडील म्हणतील तिथे शांतपणे लग्न कर आणि कितीही त्रास सहन कर, पण नवऱ्याचं घर सोडू नकोस.
मग सगळे विधी सुरू झाले. कुबेर सुद्धा त्याच्या वडिलांसारखा उंच आणि मजबूत होता, पण त्याचा रंग त्याच्या आईसारखा गोरा होता. छोट्या कुसुमला पाहून तो हरखून गेला. तिच्यासोबत प्रत्येक विधी पार पाडताना त्याचं लक्ष फक्त तिच्याकडेच असायचं आणि कुसुमचं पूर्ण लक्ष तिची भारी साडी सांभाळण्यावर होतं. तिच्यासारख्या तीन छोट्या कुसुम त्या 6 गजांच्या साडीत बसू शकत होत्या. आणि त्या काळात सगळ्यात मोठं सरप्राईज होतं ते फोटो. आम्हाला जास्त फोटो काढायला मिळत नसे, म्हणून ती फोटो क्लिक करण्यात मग्न होती. नवरा म्हणजे डोक्यावर स्कार्फ बांधून तिच्या शेजारी उभं राहून तिची सेवा करायची. ती तिच्या आई वडिलांसाठी करते एवढंच तिला माहीत होतं. आता पंडितजी म्हणाले, वधू वरांना मंडपात हजर करा. त्यावेळी ती स्कार्फ बांधून मनुका खात होती. एखाद्या लोभी माणसाप्रमाणे तिने आपले खिसे मनुका भरले होते, कारण तिच्या सासरच्या गावात मनुका भरपूर होती आणि सोबत आलेले भाऊ, बहीण आणि मुलं तिच्यासमोर मनुके आणली होती. मग तिने त्याच्या हातातून बेरी हिसकावून घेतल्या आणि खायला बसली. तेवढ्यात त्याची आई आली. तिने त्या बेरी फेकल्या आणि त्याची मांडीवर भरली. मग तिच्या डोक्यावर एक मोठी जुनाट बाशिंग बांधून कपाळ पूर्णपणे झाकून ती पडवीत उभी राहिली. उंच कुबेरासमोर ती त्याच्या कमरेच्या वरती आणि छातीच्या थोडी खाली येत होती आणि माला घालताना कुबेरला खूप वाकवावं लागलं. लग्न झालं. लग्नाची मिरवणूक निघाली. त्याची आई रडत रडत घरी जाऊ लागली. त्यामुळे तीही जड साडी पकडून रडत रडत त्याच्या मागे गेली. तिच्या मावशीचे घर असूनही आता तिची सावत्र सासू तिथे होती आणि कुसुम खूप लहान होती आणि ती या गावात कधी आलीच नव्हती, कारण तिला खरी मावशी नव्हती. मग ती आली तर काय करणार? मग तिची मावशी पूजेपर्यंत तिच्यासोबत राहणार होती आणि पूजा झाल्यावर ती कायमची आईच्या घरी राहणार होती, म्हणजे तिची मासिक पाळी येईपर्यंत. पण कुसुम आता तिथे राहायला तयार नव्हती. ती रडत आईच्या मागे लागली. लग्न म्हणजे बाहुल्यांचा खेळ होता आणि आता ती खेळ मोडून आईच्या मागे जात होती. तिलाही तसंच वाटत होतं. पण आईने त्याला समजावले आणि तिथेच राहायला सांगितले. पण त्याला काहीच समजत नव्हते, तो समजण्याच्या वयाचा नव्हता. कुबेरचा चुलत भाऊ, त्याचे मित्र त्याला म्हणू लागले, लग्न करून काही फायदा नाही. कुबेर म्हणाले, का, काय झालं? मैत्रिणी म्हणाल्या, आता तिला पाळी येईपर्यंत खूप वाट पाहावी लागेल. ही कैरी अजूनही कच्ची आहे. यापेक्षा चांगली अशी पक्की कैरी तू का मोडली नाहीस? लग्न होईपर्यंत धीर धरायला हरकत नाही, पण एकदा लग्न झाले की धीर धरणे अवघड जाते. एकंदरीत जोपर्यंत ती पूर्ण होत नाही तोपर्यंत श्वास घेतो, पण तोपर्यंत श्वास सुटत नाही. आणि आता हे ऐकून कुबेर चकित झाला. ती अजून तरुण आहे हे त्याला माहीत नव्हते. पूजा संपताच त्याला लग्नाची रात्रीची स्वप्ने पडत होती आणि आता कुबेराला किती धीर धरावा लागेल हे माहीत नाही. 6 महिने, 1 वर्ष, 1.5 वर्ष की 2 वर्षे, कोणास ठाऊक. कारण निसर्गाच्या नियमानुसार तिला मासिक पाळी तेव्हाच येईल जेव्हा तिला करावे लागेल.
थोडे त्याच्या इच्छेनुसार येईल. कुबेर आता बेचैन झाला. एक दिवस इथे थांबणं अवघड होतं आणि अशाच प्रकारे त्याची परीक्षा होणार होती आणि किती वेळ ते कळलंच नाही आणि त्याचा गुदमरायला सुरुवात झाली. त्याने रागाने वडिलांना विचारले की एवढ्या अल्पवयीन मुलीशी माझे लग्न का केले? वडील म्हणाले, मग तू काय करतोस? तुझ्या रागीट स्वभावामुळे तुला मुलगी द्यायला कोणीच तयार नव्हते. ती तुझ्या मामाची मुलगी आहे, त्यामुळे निदान तुला तरी हक्काने बायको मिळाली. आता तो गप्प झाला. त्याला प्रत्येक क्षणी बायकोची इच्छा होत होती, कारण तो शारीरिक संबंधासाठी पूर्णपणे तयार होता, पण ती तयार नव्हती. आता तो शारीरिक संभोगासाठी तयार होईपर्यंत तिच्याकडे बघूनच त्याला लाळ घालायची होती. तो मुंबईत काम करायचा आणि तिथलं वातावरण, तिथल्या बायकांकडे बघून त्यालाही बायको हवी असं वाटायचं. त्याला रोज रात्री वेदना होत होत्या आणि मग तो मॅगझिनमधले घाणेरडे नग्न स्त्रियांचे फोटो बघू लागला, ब्लू फिल्म बघू लागला. मुंबईत असल्यामुळे त्याला हे सगळं सहज जमलं. आणि त्या चित्रांमध्ये ती मोठी आहे, जड छाती, मांसल मांड्या, लाल ओठ असलेल्या नग्न स्त्रियांना पाहून तो सतत जागृत व्हायचा, त्याची लैंगिक इच्छा जागृत व्हायची. आणि त्याच्या मित्रांच्या बोलण्यामुळे छेडछाड, त्यालाही आता ती हवी होती, तीही या कोवळ्या वयात. पूजा अजून झाली नव्हती, ती तिच्या सासरच्या घरी होती. ती कधी आंघोळीला जायची, तो गुपचूप बघायचा. पण ती त्याला काहीच दिसू देत नव्हती. तिचं पूर्ण शरीर खूप पातळ होतं, अजून एकही अवयव नीट विकसित झालेला नव्हता, मनाला सुखावणारं काहीच तिच्यात नव्हतं. आता पूजा झाली आणि कोणाला काही न विचारता ती सरळ जाऊन आईसोबत बसमध्ये बसली. कोणाचा तरी आदर करणं, सासू सासऱ्यांची परवानगी घेणं आणि नवऱ्याबद्दल काही भावनिक भावना निर्माण करणं वगैरे सगळं तिच्या मनातही नव्हतं. पण कुबेरला खूप प्रकर्षाने वाटले की तिने तिच्याकडे तिच्या नवऱ्याच्या दृष्टिकोनातून पाहावे. पण मावशीचा मुलगा असल्याने तिला तिचा स्वभाव माहीत होता. त्यांच्यात अनेकदा भांडण झाले होते आणि त्यामुळे ती आधीच त्याच्यावर थोडी रागावलेली होती. ती तिच्या आई वडिलांच्या घरी आली आणि तिची बॅग कोपऱ्यात टाकून मुलांसोबत मार्बल खेळायला गेली. आणि ती त्या लहान मुलांना म्हणाली, गेल्या वेळी खेळ अपूर्ण होता, आता सर्वांना पूर्ण करावा लागेल. आणि मासिक पाळी येईपर्यंत तिला तिच्या माहेरच्या घरी ठेवायचं ठरवलं. कुबेरही कामानिमित्त मुंबईला गेले होते, पण पुन्हा वेगळे झाल्यामुळे तो रोजच चिडला आणि वरचेवर त्याचे मित्र त्याला चिडवून आणखी चिडवायचे. मग तिने ठरवले की तिला पाळी येईपर्यंत सासरच्या घरी येणार नाही, म्हणून तो स्वतः तिच्या माहेरच्या घरी येऊ लागला. आता ते त्याच्या मामाचे गाव होते, म्हणून तो बेधडकपणे आला आणि येताना त्याने भरपूर खाण्याच्या वस्तू आणल्या. चप्पल, कपडे, बांगड्या त्या आणायच्या तिला खुश करण्यासाठी. पण तिनेही सगळं घेतलं. ती आनंदी झाली. तिला त्या सगळ्या गोष्टी नवीन नव्या सापडल्या आणि तिच्या इतर मैत्रिणींकडे त्या नव्हत्या आणि तिच्याकडे होत्या, म्हणून तिला आणखी आनंद झाला.
पण तो तिच्यासाठी हे सगळं कोणत्या हेतूने आणत होता हे तिला समजत नव्हतं. तो जे आणेल ते ती खायची, पण त्याला पाणीसुद्धा दिलं नाही. नवरा म्हणून त्याची तब्येत विचारपूस केली नाही किंवा कधी त्याच्याकडे एकटी आली नाही. सदैव भावा बहिणींमध्ये राहतो. ती एकटी कधी भेटेल याचा तिला नेहमी विचार असायचा. पण त्याच्या काकांचे घर छोटं होतं. 10 बाय 10ची खोली आणि त्यात 6 लोक राहत होते आणि तोही त्यात 7वा सदस्य म्हणून यायचा. मग एके दिवशी दुपारी ती खेळून परत आली आणि तिने भरपूर मार्बल जिंकले आणि ते लेहेंग्याच्या हेममध्ये आणले. तोही घरी आला. आईवडील कामाला गेले. धाकटी बहीण आणि एक भाऊ शाळेत गेले. त्याला शाळेची आवड नव्हती म्हणून त्याने तिसरीतच शाळा सोडली. आणि कुबेर घरी मासिकातल्या घाणेरड्या नग्न स्त्रियांचे फोटो बघत होता आणि तो एकटाच जागृत झाला होता. त्याचे पुरुषत्व जागृत झाले होते. आणि उन्हात खेळून ती परत आली. तिला तहान लागली होती. तिने पाण्याची बाटली घेतली आणि जोरजोरात पिऊ लागली आणि त्याची नजर तिच्यावर पडली. तो तिला म्हणाला, पाणी देशील का? तिने त्याला पाणी आणले. तो त्याला म्हणाला, इथे बसा. ती म्हणाली, का? नाही, मला गायींना पाणी घालायला जावे लागेल. तरीही त्याने तिचा हात धरला आणि जबरदस्तीने तिला जवळ बसवले. तिच्या हळूवार स्पर्शाने तो आणखीनच खवळला आणि त्याने तिला ती सगळी घाणेरडी चित्रे दाखवली आणि तिला त्याचे पुरुषत्व दाखवून मारले. आणि तिला खूप किळस वाटली आणि तिने हात मागे घेतला आणि ती गपचूप निघून गेली. दरम्यान तिला भेटण्यासाठी हताश झालेल्या कुबेरने तिला आपल्या मिठीत घट धरले आणि तिला मिठी मारायला सुरुवात केली. तिला हे सर्व अजिबात आवडले नाही. आता तिने त्याच्या छातीवर हात ठेवला, पण ती त्याच्या हातात आली नाही आणि ती त्याच्या सुटकेसाठी ओरडू लागली. तिला तो माणूस असह्य वाटू लागला. त्याचा आरडाओरडा ऐकून इतर मुले दारात आली आणि त्याला तिला सोडण्यास भाग पाडले आणि तिचा तिरस्कार करत ती तिथून निघून गेली. हळुवारपणे आणि प्रेमाने खायला देण्यापूर्वी त्याने ती कोमल कळी तोडण्याचा प्रयत्न केला होता. आणि त्या दिवसापासून कुसुम त्याच्यापासून पळू लागली. संध्याकाळी आई घरी आल्यावर तिने आईला सगळं सांगितलं आणि तिला सांगितलं की त्याला इथून निघायला सांग, तो खूप घाणेरडा आहे. आणि तिची आई तिला म्हणाली, चुप राहा, गोंधळ घालू नकोस, तो तुझा नवरा आहे, घरात लहान भाऊ बहिणी आहेत, हे त्यांच्यापर्यंत पोहोचू नये. मग आईनेही कुबेरला समजावले, ती अजून लहान आहे कोमल, तू असं करू नकोस आणि आता तिची पाळी येईपर्यंत तू इथे येणार नाहीस. आणि कुबेर चेहऱ्यावर थाप्पड मारून जखमी वेड्या वाघासारखा पुन्हा मुंबईला गेला आणि त्याला खूप बरे वाटले की तो निघून गेला. मात्र तेथे पोहोचल्यानंतर त्याच्या मित्रांनी त्याची पुन्हा छेडछाड सुरू केली. कुबेर, यावेळी तो प्रसाद खाऊन परत आला आहे की उपाशीपोटी परतला आहे, तुझे नशीब खराब आहे, वगैरे वगैरे बोलून ते त्याला टोमणे मारू लागले.
पूर्वी तो डोक्यात कमी विचार करायचा. त्याचा उतावीळ, रागावलेला स्वभाव त्याला शांत बसू देत नव्हता. त्याचा अपमान त्याला मनापासून वाटत होता. त्याला बायकोची खरंच गरज होती. तो पूर्ण तारुण्यात होता, पण त्याचा संयम संपत चालला होता. आणि तसाच बिल्डिंगवर चढत असताना विचारातच त्याचा पाय घसरला आणि तो तिसऱ्या मजल्यावरून विटांच्या ढिगाऱ्यावर पडला. हात मोडला आणि तो परत गावात आला. तिची सावत्र आई म्हणाली, मी त्याची काळजी घेणार नाही, मी त्याची सेवा करणार नाही. आणि आता कुसुमच्या आईने तो पुतण्या आहे आणि जावई आहे असे समजून त्याला सोबत आणायला भाग पाडले. आणि त्याला पुन्हा घरी येताना पाहून कुसुम पुन्हा गोंधळली आणि तिला त्याच्यावर राग आला. आता पुढे काय होणार? तुम्हाला ऐकण्यात रस असेल तर कृपया आम्हाला कमेंट करून कळवा.